Wardha Lok Sabha मतदारसंघातल्या सर्व मतदारांचं मी मनापासून आभार मानतो की त्यांनी मताच्या रूपाने, माझ्या आशीर्वादाच्या रूपाने जे मला मतदान केलं आणि त्यांच्या आशीर्वादामुळं मला या ठिकाणी एक मोठा घवघवीत असा यश संपादन झालेलं आहे, विजय प्राप्त झाला आहे. त्याबद्दल वर्धा लोकसभा मतदारसंघातल्या प्रत्येक मतदाराचं प्रत्येक मतदाराचं मनापासून मी या ठिकाणी आभार मानतो. हे माझ्याकडे आले होते आणि त्यांनी मला एक्झिट पोलच्या संदर्भामध्ये विचारलं होतं. त्याच वेळेला मी सांगितलं होतं की यावेळेला कोणत्याही परिस्थितीमध्ये वर्धा लोकसभा मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा झेंडा हा फडकणार आहे, त्याचबरोबर इंडिया आघाडीचा झेंडा या वर्धा लोकसभा मतदारसंघावर फडकणार आहे आणि वर्धा लोकसभा मतदारसंघातून माझा विजय म्हणजे काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे, इतकं स्पष्टपणे मी माझ्या विजयाच्या बद्दल सर्व मीडियाला आणि सर्व लोकांना आश्वस्त केलं होतं. आणि आज मी जो विश्वास दाखवला होता तो विश्वास या निमित्तानं खरा ठरला आहे, हे आपण सर्व लोक याचे साक्षीदार आहात. माझ्याकरता तर चिन्ह अतिशय नवीन होतं, म्हणजे काल पक्षामध्ये प्रवेश झाला, दुसऱ्या दिवशी मला तिकीट तिकीट डिक्लेअर झाली आणि संपूर्ण वर्धा लोकसभा मतदारसंघामध्ये हे नवीन चिन्ह पोहोचवणं हे आमच्या सर्वांच्या समोरचं आव्हान होतं. परंतु आमच्या सर्व कार्यकर्त्यांना मी मनापासून या ठिकाणी सलाम करतो की माझं चिन्ह आणि मला घराघरापर्यंत पोहोचवण्याकरता सर्व महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी जे जीवाचं रान केलं, दिवसरात्र एक केले, रक्ताचं पाणी केलं, त्यामुळं हे शक्य झालं आणि त्यामुळं सर्व कार्यकर्त्यांना मी मनापासून या ठिकाणी आभार मानतो.